श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ब्लॉग स्वामींच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, श्रावण महिना सुरू आहे. यथाभक्ती यथाशक्ती ज्याला जसं जमेल तसे ते करत आहेत. स्वामींची सेवा करत आहेत, दत्त महाराजांची सेवा करत आहेत, भगवान शंकरांची सेवा करत आहेत. पण मित्रांनो, ह्या सेवा तर तुम्ही चालूच ठेवा, पण याच्यासोबत काही उपाय आहेत की जे केल्याने आपल्या घरात सदैव लक्ष्मी स्थिर राहते. ज्या घरात या तीन प्रकारच्या भाज्या खाल्ल्या जातात तिथे कायम पैसा येत राहील, लक्ष्मीचा कायम तिथे वास राहील. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा, माहिती गरजेची आहे. जर तुम्ही या तीन भाज्यांचे सेवन करता तर तुमच्या घरात धनाची कधीही कमतरता राहणार नाही. घरात नेहमी सुखशांती समृद्धी नांदेल. पण या भाज्या ठराविक वारी खायच्या आहेत तरच तुम्हाला याचे फळ प्राप्त होणार आहे. अशा कोणत्या भाज्या आहेत ज्या खाल्ल्याने आपल्याला धनाची प्राप्ती होते? या जगात जेवढे पण खास पदार्थ होत असतात ते फक्त प्राणीमात्रांची भूक शांत करण्याचे काम करत नाहीत, तर कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रत्येक व्यक्तीसाठी नक्कीच फायदेशीर सिद्ध होत असतात. परमेश्वराने कित्येक प्रकारची फळे आणि भाज्यांचा या भूतलावर उगवले आहे आणि लोकांना या भाज्यांपैकी फक्त काहीच भाज्या आवडत असतात, ज्याने ते आपली भूक मिटवण्याचे काम करतात. परंतु मित्रांनो, परमेश्वराने दिलेले प्रत्येक फळ भाज्यांना जर तुम्ही ग्रहण करता तर तुमच्या शरीरामध्ये कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही, कोणत्याही प्रकारची शारीरिक अशक्तपणा येणार नाही, प्रोटीनची कमी होणार नाही. तसेच तुमचे शरीर नेहमी हसते खेळते ताजेतवाने फुलत राहील. वास्तुशास्त्रात फळ आणि भाज्यांच्या ज्ञानामध्ये सर्व काही लिहिले गेले आहे. त्याच्या अंतर्गत जर तुम्ही आठवड्यातून फक्त काही भाज्यांचे सेवन करतात, ज्याच्या बाबतीत तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कधीही धनाची कमी होणार नाही, धनाचे आगमन तुमच्या जीवनामध्ये खूप वेगाने सुरू होईल. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला कधी प्रोटीनची व व्हिटॅमिनची कमी भासणार नाही. मित्रांनो, आज तुम्हाला मी वनस्पती ज्ञान आणि वास्तुशास्त्राच्या अनुसार या भाज्यांच्या बाबतीत काही गोष्टी सांगणार आहे, ज्याने तुम्हाला श्री लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, श्री हरी विष्णूंचाही आशीर्वाद मिळेल, तसेच शिवशंकर भोलेनाथांचा आशीर्वाद प्राप्त होईल. सर्वप्रथम तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपल्या इष्टदेवतेचे अवश्य स्मरण करा. तुमच्या जीवनामध्ये अडचणी असतील तुमच्या मार्गातून जातील, समस्या येणार नाहीत, तर त्या सर्व समस्या आपला रस्ता तुम्हाला पाहताच त्वरित बदलतील, कारण की आपल्या इष्टदेवी देवतेचा आशीर्वाद त्याला पण मिळतो. त्याच्या जीवनामध्ये कधीच कष्ट येत नाही, मग तो तसे तर प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये भाज्यांचे सेवन दररोज करतातच, प्रत्येक करतो. प्रत्येकाने भाज्यांमध्ये जे पौष्टिक तत्व अस्तित्वात असतात ती तुमच्या शरीराच्या प्रोटीनच्या कमतरतेला पूर्ण करतात, शरीराचे प्रत्येक रोगाला समाप्त करतात. परंतु काही लोक असे असतात की ते सामान्यतः टोमॅटो, कांदे, कोबी, बटाटे या सर्वांचं सेवन करतात, परंतु ज्यांनी फक्त काहीच प्रोटीनची पूर्ती तुमच्या शरीराची होऊन जाते. परंतु त्या ज्या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला आता सांगणार आहे त्या भाज्यांच्या बाबतीत वनस्पती ज्ञानामध्ये स्पष्टपणे लिहिले गेले आहे. आणि जर तुम्ही या भाज्यांचे सेवन करता तर एका बाजूने तुम्हाला आयुर्वेदिक फायदा मिळेल, जसे की तुमच्या शरीराची प्रोटीन, व्हिटॅमिन, आयरनची कमी पूर्ण प्रकारे समाप्त होऊन जाईल. तुमचे शरीर खूपच छान दष्टपुष्ट होऊन जाईल आणि रोगांपासून मुक्ती मिळेल. आता दुसऱ्या बाजूने यांचे तांत्रिक ज्ञान असे सांगते, जर तुम्ही या भाज्यांचे सेवन आठवड्यातून फक्त एकदाही करताल तर तुम्हाला श्रीलक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. म्हणजेच जर तुम्ही कर्जात बुडाले असाल, घरामध्ये धन येण्याची कमी झाली असेल, घरात बरकता होत नसेल, श्रीलक्ष्मीच्या आशीर्वादाने या तिन्हीपासून तुम्हाला सुटका मिळेल. म्हणजे गरिबी, दरिद्रता, परेशानी या सर्व काही तुमची पाठ सोडतील आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कधी रुपयांची कमी भासणार नाही. तुमच्याकडे पैसे तर येणारच, पण तुमच्या व्यापारामध्ये वाढ होईल आणि अजूनही कित्येक आशीर्वाद तुम्हाला श्रीलक्ष्मीकडून प्राप्त होतील. जर तुमचा कोणी शत्रू तुमच्या मागे लागला असेल तर तोही श्री हरिविष्णूंच्या आशीर्वादाने तुमची पाठ सोडून बाजूला होईल. तसेच मित्रांनो, शिवशंकर भोलेनाथांनी जर तुमच्यावर आपला हात ठेवला तर कोणी तुमच्याकडे किती मोठी काळी जादूटोणा करून ठेवली असेल तर ते सर्व काही नष्ट होऊन जाईल. फक्त ज्या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे त्या भाज्यांच्यामध्ये तुम्हाला बस हे ध्यानात ठेवायचे आहे की आठवड्यातील प्रत्येक त्या दिवशी यांचे सेवन करा, ज्या दिवसांच्या बाबतीत तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. त्यामुळे माझा तुम्हाला वारंवार आग्रह आहे की ह्या व्हिडिओला अर्धवट पाहू नका, कृपया करून या व्हिडिओला अगदी बारकाईने शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या जीवनातून सर्व समस्या मिटून जाण्यास मदत होईल. फक्त ज्या भाज्यांच्या बाबतीत तुम्हाला आता सांगण्यात जात आहे त्यापैकी सर्वात पहिली भाजीचे नाव आहे रताळ्याची भाजी. यामध्ये आयरन खूप जास्त असते. जर तुम्ही रताळ्याच्या भाजीला नियमित रूपात आठवड्यातून फक्त एक दिवस खायला सुरुवात करताल तर यांनी एका बाजूने तुमची सर्व ग्रह खूपच अधिक मजबूत बनतात, तुमच्यावरील दरिद्रता, गरिबी निघून जाईल. तसेच तुम्हाला सांगू इच्छिते की श्री लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, कारण की रताळ्याच्या भाजीचे जे मूळ असते त्यामध्ये श्री लक्ष्मीचा आशीर्वाद असतो आणि यात श्री लक्ष्मीचा वासही मानले गेलेले आहे. तसेच जास्तीत जास्त लोकांना हे बाब माहीत नसेल, परंतु आपण बघतो वनस्पती ज्ञानाच्या अध्याय नंबर 21मध्ये स्पष्टपणे सांगितले गेलेले आहे की ज्या पण व्यक्ती ही भाजी आठवड्यातून एकदा तरी खातील तर त्या घरात बनलेले व तिच्यावरील गरिबी दरिद्रता आपला वास सोडून देतील. अशी व्यक्ती प्रत्येक प्रकारच्या समस्याशी लढण्यास सक्षम बनून जाते. जर तुम्ही आठवड्यातून एकदा तरी फक्त शुक्रवारच्या दिवशी रताळ्याची भाजी खाता तर तुमच्या शरीराला भरपूर मात्रामध्ये प्रोटीन व विटॅमिन्स मिळेल आणि दुसरीकडे तुम्हाला श्रीलक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळून जाईल. तर शुक्रवारच्या दिवशीच रताळ्याच्या भाजीला खावे आणि तेही रात्रीच्या वेळी खाण्यास उत्तम मानले जाईल की जे लोक रताळ्याच्या भाजीला शुक्रवारच्या दिवशी खातात त्यांच्या जीवनामध्ये कधी धनाची कमी होत नाही. शुक्रवारच्या दिवशी श्रीमाता राणी लक्ष्मीचा दिवस मानला जातो. आपण रताळ्याची भाजी महाशिवरात्री आणि आषाढी एकादशीच्या दिवशी फक्त खातो. दुसऱ्या भाजीच्या बाबतीत जे तुम्हाला मी सांगणार आहे आणि ते ध्यानात घ्या. एक तर ती आहे भोपळ्याची भाजी, लाल भोपळ्याची भाजी. भोपळ्याच्या भाजीला विज्ञानाच्या भाषेमध्ये सर्वात पौष्टिक भाजी म्हणून गणना केली आहे. यामध्ये प्रोटीन खूप मोठ्या प्रमाणात आहे, सर्वात जास्त प्रोटीन आहे आणि आयुर्वेदिक जाणकारांच्याही मते मान्य केले आहे. जर आठवड्यातून फक्त एक दिवस तरी तुम्ही भोपळ्याच्या भाजीचे सेवन केले तर कित्येक प्रकारचे रोग एकदम बरे होऊन जातात. शरीरातील किती प्रकारच्या पोटाच्या कमीला भरून काढते ही भोपळ्याची भाजी. वनस्पती शास्त्राच्या अध्याय नंबर 21च्या तिसऱ्या पानावर हे स्पष्टपणे लिहिलेलं आहे की जर तुम्ही भोपळ्याच्या भाजीचे सेवन करता तर तुमच्या घरामध्ये जे धनाचे आगमन होत आहे हे खूप वेगाने होत जाते. कार्यान्वित होऊन धनाचे आगमन कायम सक्रिय स्थितीत राहते. याचा सरळ अर्थ असा आहे की मित्रांनो, जर तुम्ही लोक धंदा, व्यापार, दुकान चालवित असाल तर भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने तुमच्या धंद्यात ग्राहकांची गर्दी लाईन लागते व तुम्हाला तुमच्या धंद्यानुसार ऑर्डर भरपूर मात्रात येऊ लागतात. तसेच तुमच्या घरामध्ये धनाची जी आवक आहे ती वेगाने होत जाते. तर होऊ शकेल तर भोपळ्याच्या भाजीचे सेवन तुम्ही बुधवारच्या दिवशी नक्की करा. हे वनस्पती शास्त्राच्या अनुसार खूप शुभ मानले गेलेले आहे. तिसऱ्या भाजीच्या बाबतीत तुम्हाला जे मी आता सांगत आहे तर याचं खूपच कमी लोक जाणत असतील. मिक्स डाळी वापरून बनवण्यात आलेल्या सांडग्याची भाजी. फक्त ही सांडग्याची भाजी म्हणजे चार प्रकारच्या डाळींना वापरून, म्हणजेच यात तूर डाळ, मूग डाळ, मटकी डाळ व थोडीशी उडीद डाळ यांना बारीक मिक्सरला वाटून छोटे छोटे सोयाबीनसारखे वडे करून त्यांना उन्हात वाळवतात. या सांडग्याच्या भाजीला प्रोटीनचे घर मानले जाते. यामध्ये 17 प्रकारचे विटॅमिन व प्रोटीन भरपूर मात्रात येत असते. या भाजीला ना केवळ पौष्टिक तत्वांचे भंडार मानले गेले आहे, तर यांच्या डाळीत श्रीहरी विष्णूंचा वास असल्याचे मानले जाते. हिचा रंग पिवळा असतो आणि पिवळा रंग श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. या भाजीचे सेवन तुम्हाला फक्त गुरुवारच्या दिवशी करायचे आहे, कारण की गुरुवारचा दिवस श्रीहरी विष्णूंचा व सूर्यदेवतेचा मानला जातो. याचे सेवन केल्याने तुमचा सूर्यग्रह मजबूत होतो. याचा अर्थ आहे की तुमच्या जीवनातले जे पण नवग्रह आहेत ते खूप जे नेहमीच साथ देतील. सोबतच तुमचा गुरुग्रहही मजबूत बनेल आणि श्री विष्णूंचा ज्या पण व्यक्तीला आशीर्वाद प्राप्त होतो तर अशा व्यक्तीच्या जीवनामध्ये आकस्मिक धनाची प्राप्ती होते, आकस्मिक धन मिळते. म्हणजेच एकदम पण कुठून तरी तुमच्याजवळ पैसे येतील किंवा मग तुम्हाला धंदा, व्यापार, नोकरी यात तुम्हाला उन्नती पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, येथे आपणास मी आवर्जून सांगू इच्छिते की हिंदू पुराणाच्या अनुसार श्रीलक्ष्मीच्या हातात धन देण्याचे कार्य असते, परंतु कोणास किती धन द्यावे हे मात्र श्री विष्णूंच्या हातात असते. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही या भाजीचे सेवन अवश्य करा. आणि ज्या चौथ्या भाजीविषयी तुम्हाला सांगणार आहे तर तरीही पाने आहेत त्याचा तुम्हाला जेवणात भरपूर वापर करायचा आहे, तर ती आहेत कढीपत्त्याची पाने. कढीपत्ता जर तुम्ही तुमच्या जीवनात वापरतात तर वनस्पती शास्त्राच्या अध्याय नंबर 21मध्ये स्पष्टपणे सांगितले गेलेले आहे, जो पण व्यक्ती कढीपत्त्याचा वापर करतो त्याच्या जीवनामध्ये जे पण शत्रू आहेत आणि शत्रू जर त्यांचे नुकसान करू इच्छित असतील तर ते त्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. जर कोणी असे करू इच्छिल तर उलट त्याचे नुकसान होईल. मित्रांनो, असे मानले जाते की कढीपत्ता लोकांच्यावरील अशा काळाला बाजूला करतो ज्यांच्यावर खूपच अधिक समस्या सुरू आहेत. असे मानले जाते की कढीपत्त्याचे जे रूप असते यावर श्री महादेवांचा वास असतो आणि जर तुम्ही या कढीपत्त्याचे सेवन करता तर तुमच्या जीवनात तुम्हाला महादेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अर्थात साक्षात काळ ही तुमचे काहीच बिघडू शकणार नाही. फक्त कढीपत्ता खाणाऱ्या व्यक्तीला कधी हार्ट अटॅक येत नाही, कारण याच्या सेवनाने शरीरातील कोलेस्ट्रॉल पूर्णतः नष्ट होते आणि या गोष्टीला विज्ञानात सिद्धही केलं गेलेलं आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? माहिती थोडीच होती पण खूप महत्त्वाची होती. तुम्ही नक्की याचं अनुकरण करा आणि असं ह्या भाज्या खाण्याचा खूपदा प्रयत्न करा. बघा, यश तुमच्या पायाशी लोळण घालेन. स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल, श्री महालक्ष्मी देवीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल, भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.